अशोक गोविंदपूरकरांना आमदार अमित देशमुख यांनी उघड पाडलं. तुम्हीच म्हणालात दीपक सूळला व विक्रांत गोजमगुंडेंना पुन्हा तिकीट देऊ नका. माजी नगरसेवक रविशंकर जाधव यांना श्री केशवराज मंदिराच्या भक्तनिवास व विस्तारीकरणाचे बांधकामाचे गुत्ते दिल्यावरून आमदार अमित देशमुख यांनी मनपाचे माजी सभापती अशोक गोविंदपूरकर यांना उघड पाडले आहे आणि म्हणाले, तुम्हीच परवा म्हणाले की दीपक सूळला व विक्रांत गोजमगुंडेंना पुन्हा मनपाचे तिकीट देऊ नका, नव्या चेहऱ्यांना संधी द्या. आणि रविशंकर जाधव यांना एवढी सूचना करायची आहे की लातूर बाहेर काय करायचे ते करा, पण लातूरमध्ये काम. त्यामुळं लातूर मनपा निवडणुकीत यावेळी अंतर्गत कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. आज लातूर शहरातील पुरातन व स्वयंभू श्री केशवराज मंदिराचे भक्तनिवास पुनर्बांधणी व विस्तारीकरण कामाचा भूमिपूजन सोहळ्याला माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे, परमपूज्य यज्ञेश्वर महाराज सेलूकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते भक्तनिवासाचे धार्मिक विधीनुसार भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात आमदार अमित देशमुख बोलत होते. श्री केशवराज मंदिराला 2.5 कोटींचा निधी दिला आहे, त्यातून हे काम उभे राहत आहे. काम चांगले व्हावे, आणखी निधी कमी पडल्यास आम्ही मदत करू, अशी ग्वाही आमदार देशमुख यांनी यावेळी दिली. आणि लातूर शहरातील आणखी काही पुरातन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्न करू, असेही त्यांनी सांगितले. गोविंदपूरकर यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी आमच्यावरही प्रेम करावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी प्राचीन मंदिरे जपली पाहिजे, माणसाने धर्मनिष्ठ असावं पण धर्मांध असू नये, धर्म भ्रष्ट आचार शिकवत नाही, पण आजमितीला आपणास वेगळेच चित्र दिसत आहे, असे आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये अशोक गोविंदपूरकर यांनी श्री केशवराज मंदिर ट्रस्टच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमाचा आढावा मांडला. प्रामुख्याने स्मशानभूमीसारखा उपक्रम, शववाहिका, शवदाहिनी, कोविडसारख्या संकटाच्या काळात एकट्या गौ शेख याने तब्बल 350 मोफत अंत्यविधी केले. अशात 48 अंत्यविधी केले. याचा खर्च श्री केशवराज मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात येतो. संजय आयचित यांनी 10,000 स्क्वेअर फूट जागा देवस्थानासाठी दान दिली आहे. असे विविध उपक्रमांची त्यांनी माहिती देऊन 2.5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार अमित देशमुख यांचे आभार मानले.
आणि ते रविशंकर जाधवांना आमच्या ह्या सूचना आहेत, लातूर बाहेर तुम्हाला काय करायचं ते करा, पण लातूरमध्ये काम, महाराष्ट्रभर काम आहे त्यांच्याकडे.
म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक, म्हणजे आपण अजून पोहोचलेलो नाही. आता मी उभा कुठंतरी मराठवाड्यात आलोय, अजून मराठवाड्याच्या सीमा देखील मला ओलांडायच्या, पण आपल्या लातूरकरानं रविशंकर जाधवानं त्या मराठवाड्याच्या सीमा केव्हाच ओलांडल्या. आणि त्या क्षेत्रामध्ये म्हणजे पुरातन विभागाच्या त्या ज्या काही बांधकामामध्ये ते गेली अनेक वर्ष कार्य करतायत. आणि म्हणून आमची अपेक्षा एवढीच आहे की इथं तर चांगलं काम होईलच, पण इतरत्र देखील उत्तम काम आपल्या हातून घडेल अशी आशा. आणि आता काम एवढं वाढलंय की पुढे त्यांना तिकीट नाही जरी दिलं तरी त्यांची तक्रार नाही, एवढं काम आहे. म्हणजे केशवराज मंदिरामध्येच ही चर्चा झाली तर मोकळेपणाने ही चर्चा होऊ शकते, नाही का? तुम्हीच म्हणालात ना त्या दिवशी, मला तिकीट देऊ नका, रविशंकर जाधवला तिकीट देऊ नका, दीपक सूळला तिकीट देऊ नका, विक्रांत गोजमगुंडेला तिकीट देऊ नका. कोण म्हणाला? म्हणालात की नाही? त्यांनीच सांगितलं, नवे चेहरे द्या. किती दिवस तेच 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 तेच, नवे चेहरे द्या. बरोबर आहे की नाही? मंदिरात आपल्याला खोटं बोलता येत नाही, मंदिरात आपल्याला सत्यच बोलावं लागतं.
धार्मिक आहोत. त्याच्या पुढची पायरी आहे ती धर्मनिष्ठ असण्याची आहे, ती संस्कृती आहे. नुसतं धार्मिक असून चालत नाही, नुसती पूजा करून चालत नाही, नुसता नवस करून चालत नाही, नुसते उपवास करून चालत नाही, तर समाजामध्ये वावरत असताना धर्मावरती निष्ठा ठेवून धर्मनिष्ठ होऊन वागणं.